नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता इकडे वकील आणि साक्षीचं चांगलंच जमलेलं असतं, म्हणजे त्या वकिलांनी साक्षीला सगळं शिकवून ठेवलेलं असतं. तसंच साक्षी बोलत असते. आता साक्षी हे सांगत असते कोर्टात, मी आजपर्यंत जे काही कोर्टात सांगितलेलं आहे ते खोटंच सांगितलेलं आहे. मान्य आहे मला, पण ते माझ्या मनाविरुद्ध सांगितलेलं आहे. मी जसं पवार वकिलांनी मला कसं सांगितलं ना, मी तसं सांगितलं. ह्यात माझी काय चूक आहे? मला तर फक्त मला बाहेर सुटण्याचा एकमेव पर्याय दिसत होता, जो म्हणजे पवार वकिलांनी जे सांगितलं आहे तेच मला सांगायचं आहे कोर्टात, असं मला वाटत होतं. जसं की खुनाचा आरोप किती मोठा माझ्यावर लागला आहे, मला ते पुसायचं होतं, जे की मी केलंच नाही, तर ते आरोप मी का खपवून घेऊ, असं ती म्हणत असते. आता इकडे अर्जुन आणि सायलीला विचार पडलेला असतो की ही इतकी सहज कशी काय खोटं बोलू शकत असते आणि तेही किती बिनधास्त बोलत आहे. आता अर्जुन म्हणत असतो की हे विषय इथंच थांबता कामा नये, ह्याला काहीतरी वळण काढायलाच पाहिजे, हो याला काहीतरी वळण काढायलाच पाहिजे. अर्जुन म्हणतो आता ही बाई काही खरं नाही आहे, ही वाटेल ते करेल. म्हणून आता साक्षी कोर्टात खूप खोटं बोललेली असते. मग तिची वकील तीसुद्धा तिलाच प्रोत्साहन देत असते. ती म्हणत असते की आता साक्षी शिकरे 3 महिन्याचा जेलवास अनुभवलेला आहे, ज्या की ते आत्ता सांगितले त्या इतके दिवस जे काही बोलले ते खोटं बोलले आहेत, मग ते त्यांच्या मनाविरुद्ध बोलले आहेत. पवार वकिलांनी जे सांगितलं आहे ना ते त्या केले आहेत, असं ती म्हणत असते. मग इकडं साक्षीची सुटका होत असते. ह्या वकिलांनी कोर्टात जज समोर सांगत असते की जे की आता साक्षी शिकरेला हा न्याय मिळालाच पाहिजे, जे की ते खून केलेला नाही आहे त्याचा आरोप त्यांच्यावर लागलेला आहे, असं त्या म्हणत असतात. मग इकडे अर्जुन म्हणतो की हे असं होता कामा नये, जे की साक्षीनंच ते खून केलेलं आहे. मग अर्जुन म्हणतो, माय लॉर्ड, माझा एक क्वेश्चन आहे, मी साक्षी शिकरेंना विचारू शकतो का? त्यावर जज साहेबांनी हो म्हणतात आणि सांगत अर्जुन असा प्रश्न विचारतो की साक्षी शिकरेला तुम्ही एक प्रश्नाचं उत्तर मला द्या की जे की अक्षय विचारे हा तुमचा सावत्र भाऊ नाही याचा आहे. मग आता अक्षय विचारेचा प्रश्न आल्यावर साक्षीला घाम फुटतो, प्रचंड घाबरते. आता ह्याचं उत्तर मी काय देऊ असं साक्षी विचारात पडलेली असते की मग आता साक्षीकडे त्याचं उत्तरच नसतो. इकडे ही वकील साक्षीच्या न्यायासाठी धडपडत असते. इकडं अर्जुन ही खोटारडं न्याय मिळवू देत नसतो अर्जुन. आता येणाऱ्या भागात असंच पाहायला मिळणार आहे की खरं कोण खोटं कोण हे आता अर्जुन सिद्धच करणार आहे. साक्षीला बाहेर पडूच देणार नाही आहे. अर्जुनचा प्लॅन रेडीच असतो. मग आता साक्षी परत जेलमध्ये जाणार आणि जेलचा कारागृहवास अनुभवणार असं अर्जुन सायलीला सांगतो. त्यावर आता साक्षी आणि महिपत प्रचंड चिडलेले असतात. महिपतला तर इतका राग आलेला असतो, त्याचा राग अनावर झालेला असतो. त्याला आता कोणाला उठून मारू की काय असा राग महिपतला आलेला असतो. साक्षीकडे तर आता उत्तरच नसतं काही देण्यासाठी. साक्षी मात्र इथं गजबजते, काय उत्तर सांगू, हा अक्षय विचारे कोण आहे असा डायरेक्ट अर्जुनने साक्षीला प्रश्न विचारल्यावर साक्षीच्या तोंडातून शब्दच फुटत नाही. आता येणाऱ्या भागात साक्षी बाहेर सुटणार की नाही ते पाहूया. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, असेच नवीन अपडेट्स येत राहतील.